तर फ्रेंड, हाच आहे तालो तो लोकेशन की इथून ते माणूस इथून पडले होते आणि त्यांच्याजवळ पहा एक होडी होती, त्या होडी सुद्धा. तर फ्रेंड, पाहू शक पाहिलं तुम्ही की सगळे गावातले आदिवासी बांधव सगळे त्यांना आशा लागली की आम्हाला सापडतेन, आम्हाला सापडतेन. तर सगळे इथं आज चार दिवस झाले ते इथं येऊन बसलेत की सापडतेन सापडतेन, आमचे बाबा सापडतेन इथं. त्यामुळं चार दिवसापासून सारखे इथं येऊन बसलेत माणसं. तिकडं त्या कडीला सुद्धा येऊन बसलेत आणि इकडून सुद्धा बाया माणसं बसलेत. तर सरकारांना माझी एवढीच विनंती आहे की
म्हणून हे बीड बीड जिल्ह्यामध्ये हे पाणी इथनं खाली जात आहे. पण आज पाच दिवसापासून ते शोधत आहे, पण अजूनही पाच दिवसामध्ये काय त्यांचा तपास लागला नाही.
शिवाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड, तुम्ही आता इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला जो व्हिडिओ पाहत आहेत, म्हणजे व्हिडिओ असा आहे की माणूस वाहून चाललेला आहे. तर ते आहे मंचरवाडी गाव आणि तालुका कोणता येतोय? तालुका नगर जिल्हा ना, हा नगर पाथर्डी तालुका, नगर जिल्हा. तर ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मंचरवाडी गाव आहे छोटंसं. त्या गावामध्ये एक माणूस वाहून चाललेला व्हिडिओ खूप व्हायरल होत चाललाय आणि तुम्ही पाहिला असेल ते, तर ते होते माझ्या सासूचे चुलते. तर त्यांना आता आम्ही भेट दिली आणि त्या तलावावर आम्ही आलो स्वतः, पाहू शकता तुम्ही ते तलावावर. आणि जिथून ते वाहून चालले होते तिथं पण आलोत आम्ही. खूप जास्त दुःख झालं, पण त्यांना आम्ही भेट दिली. आणि आता तुम्हाला ते लोकेशन पण दाखवते मी जिथून ते वाहून गेलेले आहेत. तर चार दिवस झालेत आज, आज चार दिवस झालेत. आज आहे सतरा तारीख.
सतरा तारीख आहे, तर आज चार दिवस झाले आहेत सापडलेले नाहीत. माझ्या सासूचे चुलते आहेत ते, माझ्या सासूबाई आहेत ह्या. तर आम्ही भेट दिली, दीपक भाऊ बर्डे आले होते, शबरी माताचे अध्यक्ष, तर ते आम्ही सोबतच आलो होतो. तर खूप वाईट वाटलं आणि त्यांच्या मंडळींचे तर एवढे हाल झालेत म्हणजे त्यांना बोलता सुद्धा येत नाही. तर मी तुम्हाला ते लोकेशन दाखवते. आम्ही आता चाललोत त्या लोकेशनवरती. खूप जास्त दुःख झालं, पण मा मला तुम्हाला दा सांगायचं होतं की मी आले त्यांच्या इथं आणि खूप जास्त व्हायरल होतोय तो व्हिडिओ. तर ते माझ्या सासूचे चुलते आहेत. आणि तर चला आम्ही जवळ जवळ आलो, तुमचे दाजी पण आले, तर आम्ही सर्वजण आलोत, माझी सासूबाईला पण आणलं. तर आता चाललोत आम्ही जिथं ते सांडा आहे तिथं आलोत. आणि त्यांना कोणीतरी पाहिलं, म्हणजे एका शेतकरी बाईने पाहिलं होतं. तर अजून नक्की माहीत नाही का कुठं पाहिलं होतं ते, पण कॉल आला होता म्हणे की पाहिलं पाहिलं, पण अजून तपास लागलेला नाही. तर मी तुम्हाला पब्लिक तर खूप आले, तिकडं पण गाड्या उभ्या आहेत, इकडं पण अलीकडं. तर फ्रेंड हाच आहे लो तो लोकेशन की इथून ते माणूस इथून पडले होते आणि त्यांच्याजवळ पहा एक होडी होती, त्या होडी सुद्धा इथं पडली होती आणि इथून वाहत वाहत तिथं गेले होते आणि तिथून तपासच नाही लागला की म्हणजे त्यांचं सापडलेलेच नाही. तर आज चार दिवस झाले तर, आणि इथून आले होते ते आणि इथून खाली गेले होते. तर पाणी खूप जास्त भरपूर कमी झालंय. आता शोध चाललाय, पण आता जेव्हा सापडते तेव्हा.
हे पाणी ना सापड पाणी पोलीस कधी असं हा सापाडा कुठं त्या
ना बाया कशाला तपायची.
द्वारकाच्या रस्ता कोणती आतरवाली, त्या आतरवालीकडे सापाडा दुसरं
दुसरं असत ना.
आलो.
तर फ्रेंड पाहू शक पाहिलं तुम्ही की सगळे गावातले आदिवासी बांधव सगळे त्यांना आशा लागली की आम्हाला सापडतेन, आम्हाला सापडतेन. तर सगळे इथं आज चार दिवस झाले इथं येऊन बसलेत की सापडतेन सापडतेन, आमचे बाबा सापडतेन इथं. त्यामुळं चार दिवसापासून सारखे इथं येऊन बसलेत माणसं. तिकडं त्या कडीला सुद्धा येऊन बसलेत आणि इकडून सुद्धा बाया माणसं बसलेत. तर सरकारांना माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही त्यांचा शोध लावा आणि त्यांच्या घरची परिस्थिती तर मी तुम्हाला दाखवेन आणि त्यांना काहीतरी मदत करावी. हीच ती नदी आहे जिथून ते खाली वाहून गेलेत की कुठं अडकले असते कुठं वाहून गेले असते ते तपास नाही, तर पोलीस सुद्धा शोध घेत आहेत त्या, त्या त्यांचं. तर पाहू आता काय होतंय. आणि त्यांची घरची परिस्थिती तर एवढी निकट आहे, एवढे वा पाहू सुद्धा वाटत नाही त्यांच्याकडे.
आदिवासी जे एकलव्य जे शबरी माता. तर आज आम्ही आपल्या पाथर्डी तालुक्यामध्ये मंचरवाडी या या तलावात या ठिकाणी तर ह्या कुटुंबातून दुःखाचा डोंगर ढासळलेला आहे का की जे मच्छीमार करणारे आपले जे काय नाव सांगतात ना गणपत हरिभाऊ बर्डे, तर ह्या धरणातून ते खाली खूप काही पूर आला वर ढगफुटी झाल्यामुळं ते आज पाचवा दिवस आहे.
गणपत हरिभाऊ
पाच दिवसापासून त्यांचं सापडले नाही आहेत अजून बी. पोलीसही अजून शोध करतायत, सरकारी सर्व कर्मचारी बी या ठिकाणी येऊन त्यांना बघत आहेत. तर त्या ठिकाणी मी शबरीमाता अध्यक्ष असताना आणि मच्छी संस्थेचाही अध्यक्ष असताना या ठिकाणी ह्या कुटुंबाला मी भेट देण्यासाठी आज या मंचरवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तसं राधाकृष्ण विखे पाटील हे पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत, तर त्यांनाही माझी नम्र विनंती की आपणही या कुटुंबाला या ठिकाणी आपल्याला यायला जर जमलं नसेल तर आपण त्यांचा शोध घ्यावा का की हे पाणी खाली काही लाग माजलगाव म्हणून हे बीड बीड जिल्ह्यामध्ये हे पाणी इथनं खाली जात आहे.
माजलगाव.
पण आज पाच दिवसापासून ते शोधत आहे, पण अजूनही पाच दिवसामध्ये काय त्यांचा तपास लागला नाही. म्हणून आज ह्या कुटुंबाला आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो होतो. आणि तसं इथले जे खा आपले नगर जिल्ह्याचे खासदार त्यांना काय नाव लंके साहेब, अ, आणि इथले आमदार मोनिका राजळे त्यांनाही माझी नम्र विनंती की आपणही ह्या कुटुंबाला या ठिकाणी भेट देण्यासाठी यावा. मी शबरी माता अध्यक्ष आपल्यास विनंती करतो की आपण या कुटुंबासाठी लवकर या ठिकाणी भेट देण्यात यावं आणि लवकरच त्यांचा तपास लागावा, का की त्यांचा अंत्यविधी वगैरे अजून काहीच झालं नाही, कुटुंब तसंच बसलेलं आहे, का की अजूनही पाण्याचं अ, जी जे धार आहे हे पाणी अजून कमी झालेलं नाही आहे. म्हणून याच्यावर लवकर लवकर राधाकृष्ण विखे पाटलांना माझी विनंती आहे की आपण लवकर याच्यावर अ, काहीतरी लवकर शोध लावा, तेवढी नम्र विनंती करतो. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.
हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना अडला.